सातपूर येथील हिम्मत जगताप, राहणार स्वरूपविद्या सोसायटी, आनंदछाया स्टॉप, सातपूर कॉलनी यांच्या अकरा वर्षीय साईराज जगताप उर्फ आरव याला सहा जून रोजी रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास शटलकॉक खेळत असताना अज्ञात दोन इसमांनी काळ्या ॲक्टिवावरून येत विनाकारण मारहाण करत जबरदस्तीने गाडीवर बसवून पळून नेण्याचा प्रयत्न केला. या घटनेने सातपूर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सातपूर पोलिसांत भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेसष्ट, पाचशे अकरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती, साईराज दिनांक सहा जून रोजी रात्रीच्या सुमारास शटलकॉक खेळत असताना दोन इसम काळ्या रंगाच्या ॲक्टिवावरून आले. काहीही विचारणा न करता साईराजला मारहाण करायला सुरुवात केली. ही गोष्ट स्थानिक महिलांच्या लक्षात येताच महिलांनी आरडाओरड केल्याने पुढील अनर्थ टळला. या दोन इसमांनी पळ काढला. याबाबत पुढील तपास सातपूर पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय.
ना त्या साईला गाडीवर बसवत होते आणि एकदम बिगर जबरी करत होते त्याला बसायची गाडीवर, मारून मारून
काय करत होते ते?
तोंड तोंड मागून
मारत होते त्याला, तोंड दाबून हा मारत होते त्याला, गाडीवर बसत होते वर गाडीवर बसत होते.
बळजबरी त्याला गाडीवर बसवत होते.
तुमचं?
माझं नाव ज्योती संदीप मराठे. इथं आम्ही आम्ही कॉलनीत चक्कर मारत होतो.
काय प्रकार काय प्रकार झाला? हां.
आमच्या खालचा स- साई आहे ना, आम्ही म्हणजे साई होता तो, दोन पोरं आले, त्याला लई मारलं मारलं आणि त्याने गाडीवर बसवलं गाडीवर बसवलं. मी त्याच्या मम्मीला आवाज दिला, पूजा पूजा. मग माझ्या मुलीचं नाव बी पूजा आहे, तिला वाटलं त्यांच्या मुलीला आवाज देत आहे. मग ती काही लवकर आली नाही, तेवढ्यात ते पळून गेले दोघं तिघं.
करायचं.
आता मला काय माहिती नाही ना ते, मी नाही माहिती ना मग.
का चार मुलं आलेले होते.
हां.
तर अं, आमच्या क- म्हणजे बिल्डिंगमधला मुलगा आहे, ते संध्याकाळचे नाही का पोरं थोडंसं जेवण खावण झाल्यावर फिरतात वगैरे असं. आम्हाला काय वाटलं, आम्ही चक्कर मारायला गेलो, आम्हाला वाटलं खेळत असतील बुवा. तर पण ते दो एक एका मुलाने नाही का त्याचं तोंड दाबलेले होतं मागून आणि एक मुलगा त्याला खूप बेदम मारत होता आणि बळजबरी नाही का त्यांना गा- गाडीवर बसवायचा प्रयत्न करून त्याला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते. मग ते कशामुळे घे- घेऊन जात होते आणि कशामुळे ते आम्हाला काही माहिती नाही. फक्त आम्ही आता
किती वाजेची घटना आहे ही?
साडे दहा वाजले असते,
साडे हां साडे नाही पावणे अकरा झाले ते, पावणे अकरा अकरापर्यंतची गोष्ट ही.
साडे दहा पावणे.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.